yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या चांदनगरमध्ये गटारी अभावी सांडपाणी हे सैरावैरा वाहत आहे व त्यात मोठ्या प्रमाणात डासांची उत्पत्ती होऊन या भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तेव्हा या भागातील गटारीची, रस्त्याची व अस्वच्छतेची समस्या सोडवावी अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपसंघटक नितीन सोनार यांनी केली आहे. नितीन सोनार यांनी या भागात जाऊन दिनांक 10 november रोजी sakali 10 वाजता सदर भागाची पाहणी करून नगरपालिकेकडे याबाबत आवाहन केले. yawal शहरातील विस्तारित भागात चांदनगर आहे. या चांदनगरामध्ये नागरिकांसाठी नगरपालिका प्रशासनाच्या वतीने विविध सुविधा पुरवण्यात अपयश आले आहे. या भागात अद्याप पावेतो गटारी निर्माण करण्यात आल्या नाही, रस्ते बांधण्यात आलेले नाही. गटारी नसल्यामुळे या भागातील सांडपाणी हे विविध भागात वाहत असते व त्यात डासांची उत्पत्ती होऊन या भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तर या भागातील समस्या जाणून घेण्याकरिता सोमवार दिनांक 10 november रोजी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपसंघटक नितीन सोनार यांनी जाऊन पाहणी केली आणि नगरपालिकेला वास्तव दाखवून या भागातील समस्या सोडवण्याची मागणी त्यांनी केली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
ऑफ कर लो, ऑफ कर लो.
बंद कर लो.
बंद कर लो. maha मुख्य अधिकाऱ्यांना या लाईव्हच्या माध्यमातून हे पहा किती गंभीर अशी समस्या आहे की हा एक लहान बाळ आहे. हा लहान बाळ हा शाळा सोडून, त्याची ट्युशन सोडून आज नगरपालिकेचे कर्मचारी जर हे नाली साफ करायला आले असते तर ह्या लहान बाळाला हे नाली साफ करायची गरज पडली नसती. या नगरपालिका प्रशासनाला, त्या ठेकेदाराला एक माझी विनंती राहणार आहे की आपल्याला महिन्याकाठी 20 लाख रुपये जर हे नगरपालिका प्रशासन व स्वच्छता करण्यासाठी पैसे खर्च करत असली तर ह्या पैसे खर्च करण्यामागे हा पहा, हा एक लहान मुलगा त्याचा स्वतःचा अभ्यास सोडून, त्याची ट्युशन सोडून हा नाली काढतोय.
ओके. नमस्कार. नमस्कार. आपली काय समस्या दादा?
आपली समस्या अशी आहे की आम्ही 8 वर्ष, 9 वर्षामधून इकडे राहत आहे चांदनगरमध्ये.
चांदनगरमध्ये?
चांदनगरमध्ये.
बरं, किती वर्ष झाले आपल्याला इथे राहून?
10 वर्ष झाले.
8, 9, 10 वर्ष झाले आपल्याला.
राहिलं.
आमची समस्या आहे की हे जे गटरे आहे, हे बांधकाम नाही करायचे. आणि अजून जे नगरपालिकामध्ये जे घंटा गाडी ते येतात कचऱ्यासाठी, ते येतात नाही.
बर.
इकडे.
बर.
नाळ्या काढता नाही.
नाळ्या काढता नाही ते.
बर.
आमची
तुम्ही बघू शकता सर, एवढी घाण आहे बघा.
स्वतः हातून काढता.
स्वतः हातून काढता आम्ही आणि कोणी येत नाही काढणार.
म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की या चांदनगरचा जो गट नंबर आहे, गट नंबर आहे 759, 760, 761, या तिघ गट नंबर लागून ज्या नागरिक सुविधा आहे, या आपल्याकडे काही मिळत नाही.
एक एक महिन्यामध्ये येतो.
बरोबर आहे? म्हणजे तुम्हाला वास्तव्याला 10-10 वर्ष झालेले आहे, पण 10 वर्षाच्या कालखंडामध्ये नगरपालिका प्रशासनाने आजपर्यंत इथे सुविधा तुम्हाला दिलेल्या नाही. आपण जे रेग्युलर घरपट्टी भरताय, पाणीपट्टी भरताय?
रेग्युलर.
बरं, जर आपण रेग्युलर नळपट्टी भरताय, घरपट्टी भरताय, तर नगरपालिका प्रशासनाने या गंभीर अशा समस्यावरती तात्काळ या उपाययोजना कराव्या आणि गट नंबर 659, 760 आणि 761 या तिघं लेआउटमध्ये नागरिक सुविधांपासून इथले स्थानिक जे आहे हे वंचित आहे. मग अशा मुख्याधिकाऱ्यांना माझी विनंती राहणार आहे, या सर्व नागरिकाच्या समस्या, ज्या गंभीर समाजाच्या समस्या आहे, आज रोजी यांना वास्तव्याला 10-10 वर्ष झालेले आहे. 10 वर्षाच्या कालखंडामध्ये नगरपालिका प्रशासनाने या संदर्भातल्या उपाययोजना केल्या नाही, तरी माझ्या मुख्याधिकाऱ्यांना माझी हात जोडून विनंती राहणार आहे की या तिघं जे गट नंबर आहे 759, 760 आणि 761 या नागरिक सुविधा यांना नगरपालिका प्रशासनाने, मुख्य अधिकाऱ्याने, प्रशासनाने यांना तात्काळ उपाययोजना करावी व यांना या सुविधांपासून कुठेही वंचित ठेवू नये, अन्यथा या लोकांचा उग्र असं आंदोलन करण्याची तयारीत आहे. प्रशासनाला माझी विनंती आहे की यांचा उद्रेक होण्यापासून आपल्याला जर थांबवायचं असेल तर यांना नागरिक सुविधा तात्काळ अशा उपलब्ध करून देण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नगरपालिका प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून हे आपण नगरपालिकेच्या प्रशासनाचे इंजिनियर, मुख्य अधिकारी, स्वच्छता निरीक्षक यांनी आपल्या या उघड्या डोळ्यांनी हे वास्तव्य जे पाहावं, हे वास्तव्य पाहावं, वास्तव्य. हे इतकी भयावह अवस्था झालेली आहे. नगरपालिका प्रशासनाने आपल्या या डोळे जर आपले बंद असतील तर आपण या डोळे उघडे ठेवून या चांदनगरमधली भयभीत व्यवस्था इतकी बिकट झालेली आहे की या ठिकाणी या रहिवाशांना किती मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे, हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या बांधवाला विनंती करतो की आपण हा जो आहे भयभूत विषय जो आहे हा आपण प्रशासनाच्या डोळ्यावरती दिवसा ढवळ्या इकडे वापरताय लोक, याच्या तक्रारी गेलेल्या आहे नगर प्रशासनाकडे, तरी सुद्धा मग अशा मुख्य अधिकाऱ्यांनी या चांदनगरला लागून चांदनगरला लागून असलेला हा ओपन प्लेस आहे. त्या ओपन प्लेसला लागून एक 9 मीटरचा रस्ता आहे. त्या 9 मीटर लागून वास्तविक पाहिलं गेलं तर हे नाली करणे ही आवश्यक होती, पण नगरपालिका प्रशासनाने 10 वर्षाच्या कालखंडामध्ये हे नाली जी आहे हे बांधलेलं नाही आहे. हे लाईव्हच्या मध्ये सांगतो, या घाण पाण्यापासून इथल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये आजारासमोर जावं लागत आहे. त्यानंतर गंभीर असे डेंग्यू असो, मलेरिया असो, टायफॉइड असो, या इथल्या रहिवाशांना या तिघा आजारांना समोर जावं लागत आहे. नगरपालिका प्रशासनाने तात्काळ याची उपाययोजना करावी या आग्रहाची विनंती. जय हिंद.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता tent Aliza tent house yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको 20% डिस्काउंट भी मिलेगा. तो देर किस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलिजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.